नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक या कार्यालयाचे पत्र दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झाले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई पश्चिम उत्तर दक्षिण यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे सन दोन हजार तेवीस चोवीसच्या प्रलंबित संच मान्यताबाबत. मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता प्रलंबित आहेत. त्यापैकी जिल्हा परिषदेच्या संच मान्यता ह्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यातच सन दोन हजार चोवीस पंचवीसची संस्थांची संच मान्यता होणे अद्यापपर्यंत बाकी आहे. या संच मान्यता होण्यासाठी मागील वर्षीच्या म्हणजेच सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यता ज्या शाळांच्या प्रलंबित आहेत किंवा काही त्रुटीमुळे होऊ शकल्या नाहीत त्या शाळांच्या संच मान्यता पूर्ण करून सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता करण्यात येणार आहेत. तर अशा सन दोन हजार तेवीस चोवीसच्या प्रलंबित असणाऱ्या संच मान्यता यांचे प्रस्ताव सादर करण्यासंदर्भात हे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. पाहूया काय म्हणले आहे या पत्रामध्ये. उपरोक्त विषयाबाबत संचालनालयाने संदर्भित पत्रान्वये दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस अन्वये सन दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतच्या संच मान्यतेमधील दुरुस्तीबाबतची माहिती विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावरून मागविण्यात आली आहे. याबाबत दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस व आज दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या व्ही सीमध्ये आढावा घेण्यात आला आहे. सदर आपल्या विभागात सन दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत विविध कारणासाठी दुरुस्तीसाठी प्रलंबित असणाऱ्या संच मान्यतांचे प्रस्ताव उद्या दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयाच्या कार्यरत कर्मचाऱ्यामार्फत संचालनालयात सादर करण्यात यावे. विहित केलेल्या कालावधीत प्रलंबित संच मान्यता दुरुस्तीबाबतचे प्रस्ताव विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत प्राप्त न झाल्यास संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यांनी दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी समक्ष सन दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत दुरुस्तीसाठी प्रलंबित असलेल्या शाळांचे प्रस्तावाबाबत अंतिम निकाल होईपर्यंत उपस्थित राहून वरिष्ठांच्या आदेशानुसार आवश्यक ती कार्यवाही करावी, असे आदेश श्रीराम पानझाडे, शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिले आहेत. मित्रांनो, या पत्रानुसार आता ज्या शाळांच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यता प्रलंबित आहेत त्यांचे प्रस्ताव सादर करून ह्या संच मान्यता करण्यासंदर्भात आदेशित केले आहे. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.